नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण म्हणून निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर काय बघतोय इंट्राडे ट्रेडिंग सेटअप, ऑप्शन बाईंगच्या लेवल्स, त्याचबरोबर फ्युचर बाईंगच्या लेवल्स. चला तर मग सुरू करूया. मार्केट कसं झालं आहे आज? जवळपास म्हणायचं झालं तर मार्केटने एक थोडाफार एक मुवमेंट काही पॉईंट्सवरती ओपन झालं, त्याच्यानंतर खाली आलं, इथे सपोर्ट घेतला आणि मग हळूहळू मार्केट वरच्या दिशेने गेलं आहे, हे लक्षात घ्या. इव्हन आपण जी लेवल मार्क केल्या होत्या त्या लेवल, ती लेवल जी आहे कोणती चोपन्न हजारची, ही रडत रडत का असं मार्केटनी पार केले, म्हणजे जवळपास चोपन्न हजारच्या वरती कुठेतरी क्लोज दिलं आहे. ही चांगली पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आता जवळपास उद्याचा विषय म्हटला तर लक्षात घ्या, मुवमेंट आल्यानंतर मार्केटमध्ये ही मुवमेंट आल्यानंतर थोडाफार पुलबॅक आला आणि ह्याच लेवलच्या आसपास क्लोज झालेला आहे. काय क्लोज झालं आहे? Nifty bank. So थोडक्यात काय होल्ड करण्याचा प्रयत्न करते चोपन्न हजारच्या वरती, लक्षात असू द्या. तुम्ही म्हणाल सर आपण सेल कुठे करायचं, सेलिंगची मुवमेंट देऊ का? सेलिंगची मुवमेंट आहे त्रेपन्न हजार नऊशे किंवा नऊशे पन्नासच्या खाली कुठेतरी सेल करा, किंवा ही जी लेवल आहे ना त्रेपन्न हजार नऊशे नव्वद किंवा चोपन्न हजारच्या खाली, जसं मार्केट ह्या रेंजमध्ये ओपन होत आहे आणि इथून जसं थेट खाली पडत आहे, जशी ही लेवल क्रॉस करते ना, बिंदास पुट बाय करा त्रेपन्न नऊशे त्रेपन्न आठशे आरामात मुवमेंट आहे. पण लक्षात घ्या त्रेपन्न हजार आठशे एक चांगली सपोर्ट रेंज झालेली आहे आता करंटमध्ये, हे लक्षात घ्या, कारण त्या लेवलवरती चांगलं होल्ड करण्याचा प्रयत्न मार्केटने केला आणि होल्डसुद्धा झाला आहे, हे लक्षात असू द्या. सो आता करंट फाईट कशाला, करंट फाईट जी आहे ही चोपन्न हजारच्या लेवलसाठी आहे, हे लक्षात घ्या. मग जवळपास काय जर ही कॉन्कर करण्यात बाहेर सक्सेसफुल झाले तर मार्केट डेफिनेटली अजून वरच्या लेवलला जाऊ शकतं आणि त्या मुवमेंटसाठी तयार राहायचं असेल तर चोपन्न दोनशे, चोपन्न तीनशे, चोपन्न चारशे आणि चोपन्न पाचशे, थोडक्यात काय वरच्या मुवमेंट आरामात आपल्याला पकडायला मिळू शकतात, हे लक्षात घ्या. जर तुम्ही ऑप्शन बाहेर असाल तर चोपन्न हजार लक्षात घ्या, लगेच बाय करायचं नाही. चोपन्न हजार दोनशेच्या वरती म्हणजे जवळपास काय पहिलं टार्गेट हे आहे, त्याच्यावरचं हे आहे, त्याच्यावरचं हे आहे आणि त्याच्यावरचं हे, असे चार टार्गेट्स आहेत बॅक टू बॅक. जर होल्ड करायचं म्हटलं तर चोपन्न हजार दोनशेच्या वरती कॉल बाय करा, ऑप्शन बाईंग करा, फ्युचर बाईंग करा आणि तरच तुम्हाला पन्नास शंभर पण वरच्या दिशेने बघायला मिळू शकतात. गॅप अप मार्केट ओपन झालं उद्या शंभर पॉईंट तर लक्षात घ्या चोपन्न हजार तीनशेच असणार आपली ब्रेकआउट रेंज. जोपर्यंत चोपन्न हजार तीनशेच्या वरती मार्केट टिकत नाही तोपर्यंत बाय करायचा विचार मनातून काढून टाका, हे लक्षात घ्या. परंतु जशी मी आता सेलिंगचा विषय म्हटलाय, सेलिंग म्हणजे काय थोडाफार खाली येईल, पुलबॅकमध्ये येईल, ती लेवल आपली असणार आहे चोपन्न हजार, जेव्हा किंवा आपण म्हणू शकतो त्रेपन्न हजार नऊशे नव्वदचे लेवल पकडू शकतो की आपण म्हणू शकतो त्रेपन्न नऊशे नव्वदच का सांगतोय, कारण थोडाफार ते एक बफरिंगमध्ये लेवल निघून जाते, थोड्याफार वर खाली पॉईंट्स होतात. सो त्रेपन्न नऊशे नव्वद किंवा त्रेपन्न हजार नऊशे पन्नासच्या खाली सुद्धा तुम्ही पुट बाय करू शकता. त्रेपन्न नऊशेचा पहिला टार्गेट, दुसरं मेन टार्गेट त्रेपन्न हजार आठशे, हे मोठं सपोर्ट आहे, लक्षात घ्या. ह्या आठवड्यासाठीची सगळ्यात मोठा सपोर्ट असणारा पहिला तो म्हणजे त्रेपन्न हजार पाचशे, दुसरा सपोर्ट त्रेपन्न हजार आठशे आणि तिसरा ज्याच्यासाठी आता फाईट चालू आहे ती म्हणजे चोपन्न हजारच्या आसपासची लेवल एक आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याचबरोबर रिजेक्शन झोन म्हटलं तर पहिला असणार आहे चोपन्न पाचशे, दुसरा असणार आहे आपला चोपन्न चारशे किंवा चोपन्न तीनशे. उद्या जर मार्केट सरळ वर गेलं तर मग रिजेक्शन झोन्स वरच्या कमी होत जातील, हे तुम्ही लक्षात असू द्या. सो मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे चोपन्न हजार दोनशेच्या वरती, त्यामुळे तरच तुम्ही त्याच्यावरती चोपन्न दोनशेच्या वरती कॉल बाय करू शकता, हे लक्षात असू द्या. समजलंय का मार्केटचा अनालिसिस मला नक्की काय सांगण्याचा प्रयत्न आहे, हे लक्षात घ्या निफ्टी बँकसाठीचं.
त्याचबरोबर निफ्टी बँक नंतर आपण थेट जाऊया कुठे, आपल्या लाडक्या निफ्टीकडे. निफ्टीचा विचार करताच निफ्टी क्लिअर कट आता खरं मानायचं असेल तर लक्षात घ्या, तुम्ही जर हा जर इंडिकेटर लावला, त्याचं नाव आहे काय आपला R S I. R S I आता इथे बघितलं तर थोडाफार ओव्हरसोल्डमध्ये होता, ओ सॉरी ओव्हरबॉटमध्ये होता. आज इथे सुद्धा सेवन्टीच्या वरतीच आहे, हे लक्षात असू द्या. आणि जवळपास आज मला दिवसभर म्हणायचं झालं तर काय जवळपास बघायला मिळतंय, आर एस आय थोडाफार किंचित का असेना आपण म्हणू शकतो स्ट्रेंथ आज दिवसभर मार्केटने पकडली होती. पण लक्षात घ्या, खरं सांगायचं असेल तर मार्केट करंटमध्ये जे आहे हे हे जवळपास आपण म्हणू शकतो काय एक दुविध मनस्थितीत आहे, हे लक्षात. म्हणजे जवळपास काय सेलिंगसाठी प्रिपेअर राहणं गरजेचं आहे करंटमध्ये, कारण ऑल टाईम हाय आहे, नवीन हाय आहे, तिथून थोडंफार का असं ना सेलिंग म्हणजे एकदमच सेलिंग नाही, त्याला आपण पुल बॅकसुद्धा म्हणतो किंवा प्रॉफिट बुकिंगसुद्धा म्हणतो. हे लक्षात थोडक्यात काय जे ओझं वर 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 चाड म्हणजे थोडक्यात काय मानेवरती चढत चाललं आहे ते थोडंफार कमी करायचा विषय असणार आहे. थोडक्यात मोठी नेकलाईन किंवा आपण म्हणू शकतो जी सपोर्ट लाईन मोठी आपण पकडू शकतो, ती सपोर्ट लाईन म्हणजे कोणती आहे मार्केटची, पंचवीस हजार आठशे पन्नासची रेंज आहे. ही एक मोठी सपोर्ट रेंज आहे, म्हणजे जवळपास इथून खाली येत असेल तर ह्याच्या खाली तुम्ही पुट बाय करू शकता, मग पंचवीस आठशे पंचवीस सातशे पन्नास आरामात टार्गेट बघायला मिळू शकतं. परंतु जर आत्ता म्हणजे जवळपास काय मुवमेंट उद्या जर बघायची म्हटलं आणि जर सव्वीस हजारचा मार्क लक्षात घ्या, एकदा साईडवेज ओपन होऊन थेट जाईल सव्वीस हजारला, किंवा जर गॅपअप ओपन झालं ह्याच लेवलच्या आसपास कुठेतरी सव्वीस हजारच्या आसपास इथेच कुठेतरी गॅपअप ओपन झालं तर सुरुवातीला सरळ पुट बाय करा, सॉरी कॉल बाय करा. कॉल कधी बाय करा, पण सव्वीस हजारच्या वरती कुठेतरी पहिली पाच मिनिटाची कॅन्डल होल्ड केल्यावरती तुम्ही कॉल बाय करा, सी ऑप्शन बाय करा, टार्गेट थेट तुम्हाला पण सव्वीस हजार पन्नासपर्यंत बघायला मिळू शकतो. आणि इथे प्रॉफिट बुकच करणं गरजेचं आहे. आणि जर वर जाऊन सरळ खाली आलं तर सव्वीस हजारच्या खाली जसं पाय टाकतंय तिथेच पुट बाय करा, थेट खाली येऊ द्यात आणि तेथेच पन्नास साठ पॉईंट आरामात पकडू शकता, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर जर ओपन झालंच गॅपअप वरती आणि जर नाईट टिकलं सव्वीस हजारच्या वरती तर सरळ पुटच बाय करा, त्याच कंडाच्या वरती एस एल टाका, थोडाफार दोन तीन किंवा पाच दहा पॉईंट बफर ठेवून थोडक्यात काय सोडून, कारण की ते एस एल हिट होण्याची शक्यता असते. थोडक्यात आपण म्हणू शकतो स्टॉप लॉस हंटिंग, ठीक आहे. सो अजून जर खाली आलं तर डेफिनेटली त्या पुलबॅकमध्ये तुम्हाला हे टार्गेट्स बघायला मिळू शकतात. ओके, क्लीन क्लिअर अनालिसिस समजते का? त्याचबरोबर आता रेंज आहे ही, या रेंजमध्ये साईडवेज ओपन होऊन इथून खाली आलं तर थोडाफार तुम्ही पुट बाय करू शकता. कशासाठी? थोडंफार आपण स्कॅल्प ट्रेड घेऊ शकतो थोडक्यात हे टार्गेट घेण्यासाठी. पण लक्षात घ्या, ही जी लेवल आहे एक मोठी सपोर्ट रेंज आहे पंचवीस हजार आठशे पन्नास. जर उद्या ही लेवल तोडायची असेल तर लक्षात घ्या, एक तर आपला ई एम ए जो आहे पंचवीस moving average, exponential moving average किती दिवस प्रमोट करतो मी तुम्हाला सर्वांना, का प्रमोट करतोय, बॅक टेस्ट करून बघा, one of the best moving average आहे. कुठल्याही टाईम फ्रेमला बघा मार्केट कसं तुम्हाला व्यवस्थित काय एक फिल्टर करून देतोय, कसं तुम्हाला बाईंग सेलिंगचे सिग्नल्स तयार करून देतोय. जर तुम्ही इंडिकेटर बेस्ड ट्रेडिंग करत असाल ना, काही जास्त करण्याची गरज नाही, हा फक्त एक ई एम ए लावा बस, जसं ई एम ए क्रॉस कराल तसं बाय करा, जसं ई एम ए क्रॉस कराल तसं सेल करा. आता कसं बाय करेल, कसं सेल करेल, कसं क्रॉस करेल, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता, याच्यावरती डिटेल स्ट्रॅटेजी घेऊन येईल तुमच्यासाठी, ठीक आहे. परंतु विथ प्राईस ॲक्शन सगळं, विथ सायकोलॉजी सगळ्या गोष्टी, लाईक्स कमी आहेत, शेअर कमी आहेत, सबस्क्रायबर्स कमी आहेत, खरं सांगू मित्रांनो, खूप अंडर रेटेड चॅनल आहे आपला. सो ग्रो करणं तुमच्या हातात आहे. लवकर पाचशे होऊन देत, लवकर हजार होऊन देत, तिथून खूप मोठी आपली जर्नी असणार आहे. सो इनिशियल फेजच आपला पूर्ण झालेला नाही, तो पूर्ण करणं तुमच्यापैकी प्रत्येक मराठी माणसाच्या हातात आहे. सर्व मराठी माणसांना शेअर करा आपला लाडका मार्केट मराठी. त्याचबरोबर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. आणि त्याचबरोबर अजून एक गोष्ट सांगतोय, सेलिंगची रेंज आपली हीच असणार आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर सगळ्यात अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे हे रेंज आहेत, लक्षात घ्या. उद्या जर मार्केट, काय म्हणतोय मी, उद्या जर मार्केटनी मुवमेंट थोडाफार दिली आणि रेंज बाउंडच राहिलं तर डेफिनेटली आपल्याला एक तर बुधवारी किंवा गुरुवारी, खरं सांगायचं असेल तर मुवमेंट आपल्याला किंवा एक्सपायरी डे दिवशी मुवमेंट चांगली एक ट्रेंडी बघायला मिळू शकते, मग ती वरच्या दिशेने असो किंवा खालच्या दिशेने. उद्या गॅप अप होऊन सव्वीस हजारचा मार्क जर टच केला मार्केटने, सो माझ्या मते बी रेडी. पण उद्या साईडवेज राहिला तर मग तुम्हाला बुधवारी कुठेतरी टच होईल, मग गुरुवारी कुठेफार प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकते. या लेवलला ट्रेड आपल्याला एक विचार करून चालू शकतो, हे लक्षात असू द्या. सो समजलं असेल तर सांगितलं सगळ्या गोष्टी करा. इथे तुमची आता रजा घेतो मित्रांनो, ठीक आहे, धन्यवाद.